नमस्कार, Ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. हा paratha बनवण्यासाठी इथे मी पाव कप मुगाची डाळ घेतली, म्हणजेच मध्यम आकाराच्या वाटीने अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी ही डाळ चांगली निवडून घेतली, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली आणि त्यानंतर ह्याच्यात आपल्याला जेवढी डाळ आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे मी इथे पाव कप पाणी टाकलं, त्यासोबतच एक चमचा तेल टाकायचं आणि ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. साधारण पाच ते सहा मिनिटातच ही डाळ अगदी व्यवस्थित शिजते. हे पहा, इथे डाळ शिजून झाली, थोडी थंड झाली आणि मी ही डाळ आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आहे. आता याच्यात आपल्याला आलं आणि लसूण टाकून घ्यायचे. आता आमच्याकडे लसूण जास्त आवडत नाही, त्यामुळे मी एकच पाकळी लसणाची टाकली आहे. तुम्ही आवडत असेल तर इथे चार पाच पाकळ्या लसूण टाकू शकतात. एक चमचा जिरं टाकलं, त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आता हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही याच्यात पाणी टाकून सुद्धा हे वाटून घेऊ शकतात. थोडंसं जाडं भरडं वाटायचं, म्हणजे पराठ्यामध्ये ही थोडीशी मुगाची डाळसुद्धा दिसेल. तर हे पहा, इथे हे वाटण तयार आहे. आता हे वाटण मी एका परातीमध्ये काढून घेतलंय. याच्यात आपल्याला आता गव्हाचं पीठ टाकायचंय. इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. मला इथे साधारण सहा ते सात मध्यम आकाराचे पराठे बनवायचे. आता याच्यात एक चमचा तीळ टाकायचे, पाव चमचा हळद टाकली, त्यासोबतच एक ते दीड चमचा किंवा आवडीप्रमाणे लाल तिखट टाकायचं. मी इथे थोडंसं काश्मीरी लाल तिखटसुद्धा टाकलंय. आता चवीपुरता मीठ टाकायचं आणि त्यानंतर दोन तीन चमचे याच्यात तूप टाकून घ्यायचंय किंवा तेलाचाही वापर तुम्ही करू शकता. तर इथे मी साधारण दोन तीन चमचे तूप टाकून घेतलं. तूप टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं, म्हणजे ही जी मुगाच्या डाळीचं वाटण आहे हे अगदी व्यवस्थित ह्या पिठाला लागलं पाहिजे आणि तूपसुद्धा सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. अशा पद्धतीने एकजीव केलं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपली चपातीची कणिक असते ना, तशी आपल्याला मऊसूद याची कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त घट्ट अशी मळायची नाही. हे पहा, तुम्ही बघू शकतात आपली चपातीची कणिक असते तशी मी इथे पराठ्यांसाठीची ही कणिक मळून घेतली आहे. आता ह्यातला एक छोटासा गोळा घेतला, त्याला हातावरती पुन्हा मळून घ्यायचा आणि आता पीठ लावून आपल्याला याचा paratha लाटून घ्यायचा आहे. आता हा paratha लाटताना मी पूड वगैरे बनवणार नाहीये, अगदी सरळ आपलं फुलका आपण कसं लाटतो तशा पद्धतीने डायरेक्ट ही पोळी किंवा paratha लाटून घेणार आहे. पण हा हा paratha लाटताना अगदी पातळ असा लाटणार आहे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हा मूगडाळीचा paratha इथे लाटून झालाय. हा आता आपण भाजून घेऊ. paratha भाजण्यासाठी तवा व्यवस्थित गरम करायचा, त्यावरती हा paratha टाकायचा आणि आता हाय फ्लेमवरती हा paratha मी छान भाजून घेते, कारण paratha भरपूर पातळ लाटलाय त्यामुळे मध्यम गॅसवरती भाजायची आवश्यकता नाही. हाय फ्लेमवरती नेहमीप्रमाणे जशी आपण चपाती भाजतो तसा हा paratha भाजून घ्यायचा. फक्त हा paratha भाजताना आवश्यकतेप्रमाणे तूप, तेल किंवा बटर आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो.
तर हे पहा, इथे मी हा paratha छान भाजून घेते. वरून थोडंसं तूप सोडायचं आणि छान खमंग असा हा paratha भाजून घ्यायचा. आता तुम्हाला जर हा paratha अगदी खुसखुशीत असा हवा असेल तर paratha लाटताना थोडासा जाड लाटायचा आणि हा भाजताना मध्यम गॅसवरती भाजायचा आणि भाजत असताना सुरुवातीपासूनच याच्यावरती तूप सोडायचं, म्हणजे मग paratha खरपूससुद्धा भाजून होईल. हा इथे मी छान मऊ लुसलुशीत असा paratha भाजून घेतलाय आणि तुम्ही बघू शकतायत आपला हा मूग डाळीचा paratha इथे तयार झालाय. अगदी छान मऊ लुसलुशीत असा हा paratha आहे. मुलांना डब्यासाठी म्हणा किंवा आपल्याला नाश्त्यासाठी, रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हा paratha नक्की बनवून पहा. आणि हा paratha तुम्ही सॉस, चटणी किंवा लोणच्यासोबत खाऊ शकतात.